शिडी पण शिडी येऊन येणार जाणार कसं ना, गाड्या येऊ शकतात का? माणूस चालू येऊ शकतो पण ग- गाड्या वगैरे जाणारे लोक कसे जाणार ना? मग ते आले गेले पाहिजेत ना लोक.
गैरसोय गै- गैरसोय झालेली आहे. तीन किलोमीटर तिथे जायचे, परत रिटर्न तीन किलोमीटर यायचे. आपला महाराष्ट्र सरकारने पेट्रोलचा दर भरपूर वाढवलेला आहे, तो तुम्ही कमी करा, तो तुम्ही कमी करा आम्हाला.
नमस्कार, मी अमोल तोरणे, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत. आपण या ठिकाणी बा बारामतीतील जे एम I D C आहे त्या एम I D C मधील हे जे अ, रेल्वे गेट दिसतंय, कटफळ रेल्वे गेट वरती आपण आहोत. ब्रिटिश काळापासून असलेलं हे जे रेल्वे गेट आहे त्या ते गेट प्रशासनानं बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. रेल्वे प्रशासनानं त्या संदर्भातील नोटीस देखील बाजूच्या बाजूचा जो खांब आहे त्या ठिकाणी लावलेली आहे. त्यामुळं या परिसरामध्ये तांदूळवाडी असेल, कटफळ असेल किंवा पलीकडे जाणारा जो गोजुबावी परिसर असेल, एम I D C परिसर अस- असेल, त्या परिसरातील नागरिकांना हा हे रेल्वे गेट जर बंद झालं तर सगळ्यात गैरसोयीचं ठरणार आहे. बाजूला जो आपण बाजूला जो बघतोय आपण संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग आहे, त्या महामार्गावरती जो पूल आहे एम I D C मधला तो सर्वात मोठा आणि सर्वात लांबीचा या महामार्गावरील सर्वात मोठा पूल आहे. जर हे रेल्वे गेट बंद झालं तर ह्या परिसरातून मोठ्या संख्येने विद्यार्थी आहेत, कामगार आहेत, यामध्ये महिलांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावर आहे. परिसरात परिसरातील नागरिकांची ग- मोठी गैरसोय हे रेल्वे गेट बंद झाल्यामुळे होणार आहे. आपण या ठिकाणी जो आहोत, काही महिला आहेत, काही कामगार आहेत आणि स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याशी संवाद आपण साधणार आहे. ते रेल्वे गेट बंद झाल्यामुळं काय तोटा त्यांना होणार आहे, काय गैरसोय होणार आहे, ते थोडक्यात आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. ताई, काय सांगाल तुम्ही? तुमचं नाव सांगा.
माझं नाव विशाखा भिसे, मी गोजुबावी इथे राहणार आहे.
हम्म.
मुळ- ये- रोज इथून कामाला येते जाते. आमचा रेग्युलरचा रोड आहे आणि अं, आमचं स- रेल्वे प्रशासनाला विनंती आहे की हा रोड बंद करू नये आणि आमची गैरसोय होईल ना. भ- इतक्या लांबून जायचं म्हणल्यावर आमची हा मग काय, इतक्या लांबून जायचं म्हणल्यावर हा मेन रोड आहे ना यायचा जायचा इथून एम I D C ला.
कशी गैरसोय होईल तुमची?
मग हा दुसरा रोड नाहीच आहे आम्हाला जायला या. आणि इतक्या लांबून या ववांडा घेऊन ही जाणार कसं ना आम्ही? मग क- आमची सोय केली पाहिजे ना.
काहीतरी शिडी शिडी केली ना त्यांनी.
हा शिडी पण शिडी येऊन येणार जाणार कसं ना? गाड्या येऊ शकतात का? माणूस चालू येऊ शकतो पण ग- गाड्या वगैरे जाणारे लोक कसे जाणार ना? मग ते आले गेले पाहिजेत ना लोक. मग ते रोड हे जो हे जो मेन रोड आहे ना, हे बंद केला नाही पाहिजे, एवढंच आमची विनंती आहे बघा सगळ्यांना.
तुम्हाला काय वाटतं? हा, एक मिनिट, तुम्ही बोला.
हा मी संदीप होले. या गेट बंद झाल्याने काय होईल, एका वेळेस सहा किलोमीटरचं अंतर तोडावं लागणार आहे एका वेळेस गेट बंद झाल्यानंतर. ह्या मनस्ताप मोठा होणार आहे. दादांना आमची विनंती राहील की हे गेट बंद नाही झालं पाहिजे.
नमस्कार, मी नंदकुमार कोथमिरे, मी गोपाला क्राफ्टमध्ये काम करतो. माझा बारामतीवरनं कटफळ रेल्वे स्टेशन हा रोजचा माझा गेल्या पाच वर्षापासूनचा रोजचा रस्ता आहे. त्या रस्त्याने मी अनेक महिला, अनेक कामगार, अनेक विद्यार्थी ये जा करतात. हा जर गेट, रेल्वे गेट जर बंद झाले तर अनेक लोकांना, अनेक महिलांना, अनेक लहान मुलांना त्याचा त्रास होणार आहे. रोज कमीत कमी तीन ते चार किलोमीटर अंतर वाढवून ये जा करावे लागणार आहे. तर माझी प्रशासनाला आणि इथल्या स्थानिक लोकांना आणि पुढाऱ्यांना माझी अशी विनंती आहे की कृपया सर्वांचं आपण हे लक्षात घेऊन सगळ्या सहकार्याची भावना ठेवून हा रेल्वे गेट चालू ठेवा, अशी माझी नम्रतेची विनंती आहे.
काय सांगाल?
मी प्रवीण गायकवाड, माळेगाववरून येतो.
कुठं राहता तुम्ही? हा, कुठल्या रस्त्याने येता तुम्ही?
आर तांदळवाडी रस्त्याने येतो मी.
तांदुळवाडी रस्त्याने.
एक वीस वर्ष झाले ह्या रस्त्याने येतोय मी.
हा,
हा रस्ता अतिशय उत्तम आहे. जर आपण तुकाराम महाराजचा पालखी महामार्ग केलाय, हा अतिशय उत्तम केलाय, पण आमच्यासारख्याला गैरसोय आहे. गैरसोय गैरसोय झालेली आहे. तीन किलोमीटर तिथे जायचे, परत रिटर्न तीन किलोमीटर यायचंय. आपला महाराष्ट्र सरकारने पेट्रोलचा दर भरपूर वाढवलेला आहे, तो तुम्ही कमी करा, तो तुम्ही कमी करा आम्हाला. बाकीच्या राज्यात किती पेट्रोलचा दर आहे आणि आपल्या इथं किती दर आहे पेट्रोलचा? तुम्ही असे जर ते सहा सहा किलोमीटर जर तुम्ही रिटर्न घ्यायला लावचाल तर आम्ही कशी गैरसोय करायची? म्हणजे हा गेट, रेल्वे गेट आमच्यासाठी चालू राहावा, हा आमचा इथल्या स्थानिकांना ही आहे, आमदारांना इथल्या हा मागणी आणि इशारा बी आहे.
मागणी आहे.
म्हणजे सर्व कामगार आम्ही ह्या गेटवर बसू. जो आमचा तांदूळ गोजूबावून येणारा कामगार आहे पूर्णपणे आम्ही गेटवर बसू. का हे आमचा परपंचाचा प्रश्न आहे. पेट्रोल वाचतंय आमचं, जाणं येणं वाचतंय. आम्ही टू व्हीलर काय खांद्यावर घेऊन जाऊ का ह्याच्यावरनं? वेळ वाचतोय. आम्हाला पंचिंग लागतं तिथं, पंचिंग नाही झालं लेट मध्ये पंचिंग होणार. यासाठी आमची प्रशासनाला विनंती की हा मार्ग चालू राहावा.
नमस्कार, मी प्रमोद चकोर, खांडस बावीस फाटा इथून येतोय. मी इथं आज तीस बत्तीस वर्ष झालं मी कंपनीत कामाला आहे. आज जर ज- हे रेल्वे गेट बंद झालं तर आमचा वेळेचा प्रश्न, आम्हाला पंचिंग करावं लागतं, टायमिंगचं महत्त्व आहे आणि आम्ही वेळेवर पोचू शकणार नाही. तरी आम आमची ही विनंती आहे की प्रशासनाला तरी ही रेल्वे गेट चालू ठेवावं, ही सरकारला विनंती आहे आमची.
आपण आताच या ठिकाणी काही महिला भगिनी आहेत, काही कामगार आहेत, त्या कामगारांशी आणि महिला भगिनींशी आपण संवाद साधला. ब्रिटिशकालीन हे जे गेट आहे, या गेटवरून वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे, वाहनं देखील मोठ्या प्रमाणावरती आहेत. काही पायी देखील विद्यार्थी आणि कामगार या ठिकाणी जात येत असतात. वास्तविक पाहता हे जर गेट बंद झालं तर हे समोर जो महामार्ग दिसतोय त्या महामार्गावरून जर जायचं म्हणलं विद्यार्थी तर त्या विद्यार्थ्याला महामार्गावरून जात असताना जर विद्यार्थी या ठिकाणी पायऱ्यांचं काम चालू झालेलं आहे, ते पायऱ्या पूर्ण झाल्यानंतर त्या शिडीवरून जर विद्यार्थी महामार्गावर जर गेला त्या ठिकाणी एकतर भरधाव वाहने येतात, एकतर अपघातांची संख्या झालेली आहे. फार चांगलं महामार्गाचं काम झालेलं आहे. या ठिकाणी या महामार्गाच्या कामाबद्दल देखील लोकांनी कौतुक केलेलं आहे. बारामती औद्योगिक परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती आपण बघितलं सर्वसामान्य महिला आहेत, महिलांना मोठ्या प्रमाणावरती रोजगाराची संधी मिळालेली आहे. मात्र त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. हे जर गेट बंद झालं तर ह्या महिलांना त्या हायवेवरून जायचं म्हणलं तर त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर येणार आहे. आणि जर या कामगारांना जर वरती जायचं, विद्यार्थी या ठिकाणी काही पालक देखील आहेत, त्यांची मुलं देखील या परिसरातील शाळेत जात असतात, जर या विद्यार्थ्यांना जर या महामार्गावरती जायचं म्हटलं तर विद्यार्थ्यांचा सुरक्षिततेचा प्रश्न देखील ऐरणीवरती येणार आहे. त्यामुळं रेल्वे विभागाने घेतलेला जो हा निर्णय आहे गेट बंदचा तो तात्काळ थांबवावा आणि हा जो निर्णय आहे त्याचा पुनर्विचार करावा अशी मागणी या परिसरातील सर्व नागरिकांची आहे. त्यामुळं काही नागरिक देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह खासदार सुप्रिया सुळे आणि खासदार सुनेत्रा पवार यांना देखील निवेदन देऊन हे रेल्वे गेट बंद करण्याचा जो निर्णय आहे तो मागे घ्यावा अशी मागणी त्यांच्याकडे करणार आहेत. त्यामुळं या परिसरातील कामगारांच्या आणि स्थानिक नागरिकांच्या मागणीची दखल प्रशासन घेतंय का हे आपल्याला येत्या काही दिवसात समजणार आहे. अमोल तोरणे, NavaRashtra, बारामती. धन्यवाद.